शहरात सर्रास हुक्का पार्लर सुरू, कायद्याचा भंग आणि युवा पिढीचे आयुष्य धोक्यात. पालकांमध्ये संताप, समाजात खळबळ, पोलीस प्रशासन मात्र मूकदर्शक. सिटी न्यूज तुम्हाला दाखवणार आहे शहरातील हुक्का पार्लरचा काळा चेहरा आणि समाजावर होणारे घातक परिणाम. चला पाहूया हा खास रिपोर्ट.
सर्रास हुक्का पार्लर सुरू, कायद्याचा भंग उघड. शहरातील काही रेस्टॉरंटमध्ये उघडपणे हुक्का पार्लर सुरू असल्याचे सिटी न्यूजच्या टीम समोर आले. येथे शिशा पिण्याचा प्रकार अगदी उघडपणे चालतोय आणि यामध्ये अल्पवयीन मुलंही सहभागी होत असल्याची गंभीर शंका व्यक्त केली जाते. पालकांची परवानगी नसताना चालणारा हा प्रकार म्हणजेच कायद्याचा सर्रास भंग आहे. पण मोठा प्रश्न असा की पोलीस प्रशासन मूकदर्शक का आहे? शहरातील नागरिकांमध्ये चर्चा रंगल्या आहेत की यामागे मंत्र्यांचे आशीर्वाद आणि पोलिसांची संमती असल्यानेच हा धंदा बेधडक सुरू आहे. समाजसेवक आणि पालकांची मागणी आहे की अशा धंद्यांवर तातडीने कारवाई व्हावी, कारण हा प्रकार शिक्षणाच्या नावाखाली विद्यार्थ्यांचे आणि युवा पिढीचे आयुष्य अंधारात घालतोय. आरोग्य तज्ज्ञांचे म्हणणे आहे की हुक्का शिशा सेवनामुळे श्वसन विकार, फुफ्फुसांचे आजार आणि व्यसनाधीनतेचा धोका प्रचंड वाढतो. या बाबीचा दुसरा पक्ष जनमत स्पेशल. हुक्का पार्लर अवैध की वैध? शहरात सुरू असलेल्या हुक्का पार्लर बाबत वैध अवैधतेचा प्रश्न निर्माण झाला असताना एकीकडे हुक्का पार्लर मालकांचे म्हणणे आहे की आमच्याकडे आवश्यक लायसन्स आणि परवानगी आहे. पोलीस प्रशासन सांगते की हा व्यवसाय अवैध नाही, त्यामुळे कारवाई शक्य नाही. तर दुसरीकडे समाजसेवकांचे म्हणणे आहे की अल्पवयीन मुलं आणि विद्यार्थी सहभागी होत असल्याने त्यांचे भविष्य धोक्यात येते, आरोग्याला गंभीर धोका निर्माण होतो, समाजात चुकीचा संदेश जातो आणि पालक व नागरिक नाराज होतात. यावर जनतेत मोठा प्रश्न निर्माण झालाय. कायदेशीर परवानगी असूनही समाजघातक वाटणाऱ्या या धंद्याला मोकळीक द्यावी का?
युवा पिढीचे भविष्य वाचविण्यासाठी पोलिसांनी तातडीने छापे घालून कारवाई करावी अशी मागणी जरी सध्या होत असली तरी ही कारवाई होईल का, हा प्रश्न महत्वाचा.
शहरातील हुक्का पार्लरवरून मोठा वाद रंगला आहे. एकीकडे लायसन्सधारक व्यावसायिक आपल्या धंद्याला वैध मानत आहेत, तर दुसरीकडे पालक, समाजसेवक आणि नागरिक हुक्का पार्लर बंद करण्याची मागणी करीत आहेत. सिटी न्यूज तुम्हाला या प्रकरणाचा पुढील तपशील आणि पोलीस प्रशासनाचे उत्तरही दाखवणार आहे. तोपर्यंत प्रश्न तोच, कायदा मोडण्याचा मोकळीक आहे का? अमरावतीच्या सुपर स्पेशालिटी रुग्णालयात काँग्रेसचा हल्लाबोल. महायुतीच्या भ्रष्ट आणि नाकारत्या सरकारविरोधात काँग्रेस पक्षाचा तीव्र निषेध. रुग्णालयातील डॉक्टरांचे मानधन थकीत, रुग्ण उपचाराअभावी जीव मुठीत घेऊन बसले. सरकारवर गरिबांच्या जीवाशी खेळ केल्याचा काँग्रेसचा आरोप. महायुती सरकार होश में आओ अशा घोषणांनी सुपर स्पेशालिटी रुग्णालय परिसर दणाणून गेला. या आंदोलनात काँग्रेस नेत्यांनी सरकारला थेट इशारा दिला आहे. जोपर्यंत रुग्णांना उपचार आणि डॉक्टरांना वेतन मिळत नाही तोपर्यंत लढा सुरूच राहील.
amravati शहरातील सुपर स्पेशालिटी रुग्णालय हे काँग्रेस सरकारच्या काळात उभारलेले एक भव्य आणि आधुनिक रुग्णालय आहे. किडनी ट्रान्सप्लांट, हृदयरोग, प्लास्टिक सर्जरी, मुलांचे जटिल ऑपरेशन्स अशा अत्याधुनिक सुविधा येथे उपलब्ध आहेत. हजारो गरीब रुग्णांना जीवनदान देणारे हे रुग्णालय सध्या पूर्णपणे ठप्प झाले आहे, कारण गेल्या 25 दिवसांपासून रुग्णालयातील डॉक्टर्स आणि कर्मचारी संपावर आहेत. डॉक्टरांचे 1.5 वर्षापासूनचे मानधन थकीत आहे. त्यामुळे किडनी ट्रान्सप्लांट, डायलिसिस, हृदयविकार उपचार, प्लास्टिक सर्जरी आणि कर्करोगासारख्या गंभीर आजारांच्या शस्त्रक्रिया पूर्णपणे बंद आहेत.
येऊन राहिलो दवाखान्यामध्ये, पण माझं कोणी इथं वालिददार नसल्यासारखं मला वाटत आहे. आणि मी इथं आल्यानंतर मला अशी बातमी मिळत आहे का बा मी चांगल्यासाठी म्हणतो का माझी तब्येत चांगली झाली पाहिजे, पण इथं आल्यानंतर मला म्हणते का डॉक्टर लोक नाही आहे, डॉक्टर लोक नाही आहे, संपावर आहे.
तर का बंद का नाही करत आहे ऑपरेशन? ऑपरेशन का नाही करत आहे ते? हा.
मग आम्ही आता बाहेर गावातले व्यक्ती चकरा मारू मारू थकून गेलो.
कोणत्या गावचा आहे तू?
हम गाँव के हैं, बुलढाणा जिले के। मैं किडनी दे रही मेरे बेटे को। हमारे को अगस्त की 29 तारीख मिल गई थी, वहाँ से डॉक्टर लोगों की छुट्टियाँ हो गए। हम आओ जाओ आओ जाओ कर रहे हैं, किराए से आए हम, 2 महीने हो गए हमको आने को। और उसकी तबीयत ऐसी घड़ी की घड़ी में होते, अभी डायलिसिस करने को गया हुआ अभी पराड में।
हजारो रुग्णांच्या ऑपरेशन्सला विलंब झाला आहे, अनेकांचे जीव धोक्यात आले आहेत. या पार्श्वभूमीवर amravati शहर काँग्रेस कमिटीने जोरदार आंदोलन केले. सुपर स्पेशालिटी रुग्णालयाच्या आत आंदोलन करताना काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते सरकार विरोधी यांनी घोषणा दिल्या. रुग्णांचे हाल करणाऱ्या भ्रष्ट सरकारचा निषेध असो, डॉक्टरांच्या पैशांवर डल्ला मारणाऱ्या सरकारचा निषेध असो, देवेंद्र फडणवीस होश में आओ अशा घोषणांनी रुग्णालय परिसर दणाणून गेला.
गरीब लोकांच्या जीवाशी खेळणाऱ्या सरकारचा निषेध असो. या बेशरम सरकारचा निषेध असो. या भिकारचोट सरकारचा निषेध असो. या भ्रष्टाचारी सरकारचा निषेध
काँग्रेसने स्पष्ट मागणी केली आहे की डॉक्टर व कर्मचाऱ्यांचे थकीत मानधन तातडीने द्यावे, सर्व शस्त्रक्रिया व उपचार त्वरित सुरू करावेत. amravati शहरातील आरोग्य, रस्ते, स्वच्छता यांसारख्या मूलभूत सुविधांकडे सरकारने तातडीने लक्ष द्यावे. भ्रष्टाचार थांबवून जनतेच्या हिताला प्राधान्य द्यावे.
मी आता जे डॉक्टर्स लोक हे करतात, आपले ऑपरेशन करतात, त्यांच्याशी बोललो आणि त्यांना विनंती केली की जे जे गंभीर रुग्ण आहे आणि बाहेर गावून आलेले रुग्ण आहे किडनी ट्रान्सप्लांटसाठी, कमीत कमी त्यांचे तरी तुम्ही ऑपरेशन करा. ज्या पेशंटला आपण काही काही मुदत आहे त्यांना आपण नंतर तरी त्यांच्याकडे लक्ष देऊ, पण जे पेशंट अत्यंत गरीब आहे आणि इथे 20 दिवसापासून खोळंबलेले आहेत त्यांची ट्रीटमेंट करा, त्यांच्या किडनी ट्रान्सप्लांट करा. त्या म्हणाले की आम्ही आमच्या टीमशी बोलतो, कारण की 6 जणांची टीम आहे त्यांची, एक 3 जणांची टीम किडनी काढते, 6 जणांची टीम किडनी बसवते. तर आम्ही आणि ॲनास्थेशिया या सगळ्यांशी बोलून आम्ही करणार. 58 किडनी ट्रान्सप्लांट झालेले आहेत असं त्यांनी मला सांगितलं. एका किडनी ट्रान्सप्लांटचा खर्च जर प्रायव्हेटमध्ये जातो तर 20 ते 25 ते 30 लाखपर्यंत होतो. इथे शून्य, त्या रुग्णाला एकही पैसा खर्च येत नाही. हे रुग्ण असे आहेत की त्यांना समजा किडनी ट्रान्सप्लांट नाही झाली आणि बाहेर ते ऑपरेशन नाही करू शकत, अफोर्ड नाही करू शकत, तर त्यांना मरावंच लागतं, त्यांना काहीच दुसरा उपाय त्यांच्यासमोर नसतो. त्यामुळे हे हॉस्पिटल सुरू राहणं हे मला वाटते रुग्णांसाठी गरीब अत्यावश्यक आहे.
आज काँग्रेस पक्षातर्फे सुपर हॉस्पिटलमध्ये आंदोलन करण्याचं कारण मागील 1.5 वर्षापासून येथील जे डॉक्टर आहेत त्यांचे पेमेंट थकीत आहे. मागील 1 महिन्यापासून हे सगळ्या डॉक्टरांनी संप केला आहे. 15 दिवसा अगोदर विभागीय आयुक्ताला आमचे युवक काँग्रेसचे अध्यक्ष निलेश गुहे यांनी निवेदन दिलं होतं की डॉक्टरांचा पगार करण्यात यावं. त्यांनी शासनाला ते निवेदन पाठवलं, पण हे निर्लज्ज शासन आतापर्यंत कोणतीही कारवाई केली नाही. इथं आम्ही आंदोलन करत असताना कितीतरी पेशंट आम्हाला मिळाले आहे की एक एक 15-15 दिवसापासून चकरा मारून आले किडनी ट्रान्सप्लांटसाठी, कॅन्सरच्या ट्रीटमेंटसाठी, गाठीच्या ट्रीटमेंटसाठी, पण इथं त्यांची कोणीही काळजी घेण्यासाठी तयार नाही आहे. म्हणून आजचं हे आंदोलन या झोपलेल्या सरकारला जाग यावा आणि या गरीब जनतेला न्याय मिळावा याच्यासाठी काँग्रेसनं आज इथं आंदोलन केलेलं आहे.
सुपर स्पेशालिटी रुग्णालयाच्या थकलेल्या आणि रुग्णाविरोधी स्थितीवरून काँग्रेसने महायुती सरकारवर थेट हल्लाबोल केला आहे. आता सरकार यावर कितपत तातडीने कारवाई करते आणि रुग्णांना न्याय देते याकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागलं आहे. amravati शहरातील अतिक्रमणमुक्त मोहिमेला वेग आला आहे. बडनेरा प्रभागातील साईनगर येथील सेदानी नगरजवळ तिरुपती नगर क्रमांक 2 येथे नागरिकांच्या रस्त्यावरच्या पक्क्या अतिक्रमणामुळे वाहतूक ठप्प होण्याची वेळ आली होती. मात्र मनपाच्या अतिक्रमण पथकाने हे धडक कारवाई करत हा रस्ता मोकळा केला असून नागरिकांना दिलासा मिळाला आहे.
बडनेरा प्रभागातील साईनगर परिसरात अनेक दिवसांपासून नागरिकांकडून तक्रारी येत होत्या की तिरुपती नगर क्रमांक 2 मधील 2 नागरिकांनी रस्त्यावर पक्के अतिक्रमण केले आहे. या अतिक्रमणामुळे परिसरातील रहिवाशांना आणि वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. मनपा आयुक्त सौम्या शर्मा रुजू झाल्यापासून अतिक्रमण निर्मूलन मोहीम आणि स्वच्छता मोहीम युद्ध पातळीवर राबविली जात आहे. शहरातील रस्ते आणि फुटपाथ मोकळे करण्यासाठी नागरिकांना वाहतुकीस अडथळा निर्माण करणारी अतिक्रमणे हटवण्यासाठी मनपा प्रशासन सतत पावले उचलत आहे. नागरिकांच्या वाढत्या तक्रारींची दखल घेत मनपा आयुक्त सौम्या शर्मा यांच्या आदेशानुसार आणि उपायुक्त रत्ताळे यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण पथक प्रमुख श्याम चौरे यांच्या पथकाने घटनास्थळी पाहणी केली. त्यानंतर जेसीबीच्या सहाय्याने रस्त्यावर केलेले पक्के अतिक्रमण तात्काळ काढून टाकण्यात आले. या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. आता रस्ता पूर्णपणे मोकळा झाल्याने नागरिकांना मोठा दिलासा मिळाला असून वाहतुकीची कोंडीही सुटली आहे. या संदर्भात सिटी न्यूजचे प्रतिनिधी मच्छिंद्र भटकर यांनी अतिक्रमण पथक श्याम चौरे यांची प्रतिक्रिया जाणून घेतली. त्यांनी सांगितले की नागरिकांच्या तक्रारीवर त्वरित कारवाई करण्यासाठी हे अभियान सतत सुरू राहणार आहे. शहरातील कोणत्याही रस्त्यावर अनधिकृत बांधकाम अथवा अतिक्रमण सहन केले जाणार नाही.
सिटी न्यूज़ को सबसे पहले मेरा धन्यवाद. आप लोग हमारी जगह जगह बात पहुंचाते हैं. सबसे पहली बात ये है कि जोन क्रमांक 4 में जो साईनगर का जो अंतर्गत।